सविता होत आहे.
आणि मला दोन तीन जण बोलले पण की ताई खूप गर्दी आहे, दर्शन शक्यता भेटणार नाही, पण देवीची जर कृपा असेल तर आपल्याला शंभर टक्के दर्शन भेटेलच. तर बघा जवळच आलेलं आहे मंदिर
जवळ आलं आता मंदिर.
आणि खूप थकली आहे मी आता, कारण खूप ऊन आहे आणि
ऊन खूप आहे आणि नॉनस्टॉप एवढं चालायची सवय नसल्यामुळे.
ऊन ऊन पण आहे आणि हवा नाही आहे, त्याच्यामुळे थोडं थकवा आल्यासारखं वाटतंय. तर खूप छान दर्शन झालं आमचं, मोकळेपणाने दर्शन झालं.